अधिकारी प्राथमिक आदरणीय सोनाली मातेकर मॅम, आनंदाश्रम इंग्लिश हायस्कूलचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय फादर विष्णू भगवान, मॅनेजर आदरणीय फिलिपजी गोन्साल्विस, आदरणीय उपशिक्षणाधिकारी माधवजी मते मॅम, तसेच पालघर जिल्हा गणित आणि विज्ञान स्वागत आहे. विनंती आहे मान्यवरांना आपण दीप प्रज्वलन करावं. या निमित्ताने लावूयात एक दिवा ज्ञानाचा, एक दिवा पावित्र्याचा, एक अधिकारी माध्यमिक यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. स्वामी विवेकानंदांच्या जीवन चरित्राचा परिचय या ग्रंथामध्ये दिलेला आहे आणि गुलाबपुष्प असं या स्वागत प्रकाश निकम मॅम यांचं आपण स्वागत करावं. टाळ्यांमध्ये कंजूशी करू नका, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मनपूर्वक स्वागत. तसेच या ठिकाणी उपस्थित सन्माननीय अध्यक्ष यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. तसेच या ठिकाणी उपस्थित माननीय श्रीमती संगीता.
यांच्या विद्यमाने बावन्नावे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन सन दोन हजार चोवीस पंचवीस शाश्वत भविता भविष्य भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या विषयाअंतर्गत आज हे बावन्नावं जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन आपल्यासमोर सादर केलं जात आहे. त्यासाठी आजच्या या उद्घाटन कार्यक्रमांसाठी उपस्थित असलेले आमच्या जिल्हा परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष महोदय माननीय श्री प्रकाशजी निकम, त्याचबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी जिल्हा परिषद सदस्या श्रीमती सारिकाताई निकम मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्रजी शिंदे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी हा विज्ञान प्रदर्शन आयोजन करण्यामध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन होत आहे, अशा श्रीमती संगीता भागवत मॅडम, श्रीमती सोनाली मातेकर मॅडम, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले डायटचे प्राचार्य संभाजी भोसले सर, उपशिक्षणाधिकारी श्री राजेंद्रजी पाटील, माधव मते, संजयजी वाघ, त्याचबरोबर आज आपल्या कार्यक्रमाला खास आवर्जून उपस्थित असलेले श्री संतोषजी पावडे साहेब, अध्यक्ष पालघर जिल्हा गणित विज्ञान आहे. जे काही सुप्त वैज्ञानिक वैज्ञानिकाचा जो काही दृष्टिकोन आहे तो अधिक अधिक हे होऊन यामधून न जाणो भविष्यातील काही शास्त्रज्ञ म्हणून पुढं येतील, त्यांची वैज्ञानिक वृत्ती या ठिकाणी करण्यासाठी त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं यासाठी अशा स्वरूपाचे प्रदर्शन आयोजित केले जातात. आणि जिल्हास्तरीय प्रदर्शन आहे, याच्यामध्ये जे आहे तर मॅडमनी मगाशी सांगितलं की सहा विविध विषयांवर आपण हे प्रदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये अगदी जर पडले तर कचरा व्यवस्थापनासारखा सुद्धा विषय याच्यामध्ये घेतलेला आहे. शाश्वत शेती असेल, नैसर्गिक आपत्ती असेल किंवा बाकीच्या अन्य काही तीन थीम्स आहेत, तर त्याच्यामध्ये या सगळ्या सहा थीमवर हे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी भरवण्याबद्दल आपल्या माध्यमिक शिक्षण विभागाने पुढाकार घेतलेला आहे. खरं म्हणजे कुठलीही स्पर्धा जर असेल तर स्पर्धेमध्ये भाग, माझ्या दृष्टीने भाग घेणं ही गोष्ट महत्त्वाची आहे. यामध्ये सर्व जे काही भाग घेणारे विद्यार्थी गण आहेत, म्हणजे छोटे छोटे विद्यार्थी बांधव आहेत, त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शन करणारे जे काही त्यांचे शिक्षक वृंद आहे, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक असतील किंवा त्यांच्या शाळेचे काही संस्था चालक पण असतील खाजगी संस्थांचे, या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो की प्रथमतः तुम्ही ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन, कौतुक आणि तुम्हाला खूप खूप यामध्ये शुभेच्छा पण आहेत.
अच्छा, ठीक. पण असे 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 निधी न दिलेले किती लोक आहेत? निधी न दिलेले किती लोक आहेत? म्हणजे कामं सुरू केले.
जसं मॅडमनी मला सांगितलं.